दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मला सांबरे साहेबांचं आणि त्यांच्या पूर्ण टीमचं कौतुक कर करायचं आहे की त्यांनी दिवाळी पहाट ही प्रथा कायमस्वरूपी चालू ठेवली आहे. कारण आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये खरंच खूप आपला दिवसच संपत नाही. आपण रात्री बारा एक वाजेपर्यंत जागरणच करत असतो. त्यामुळे पहाटे उठण्याच्या ऐवजी दिवाळी पहाट काय, दिवाळी सकाळ काय आणि दिवाळी दुपार, ऑलमोस्ट दुपारपासनं आपल्या साजरा करायची सुरुवात होते. पण ही प्रथा आपण चालू ठेवली पाहिजे, संस्कृती जपली पाहिजे. आणि एका साधारण शेतकरी कुटुंबातला जन्म सांबरे साहेबांचा, पण त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वानं एवढा मोठा व्यवसाय साधला आणि त्यातल्या नफ्यानं केवळ स्वतःसाठीच नाही तर पूर्ण समाजासाठी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था मांडली, ज्याच्यातून त्यांनी अनेक सेवा ते लोकांसाठी करत असतात. रुग्णसेवा असो, महिलांचे सक्षमीकरणासाठी सेवा असो, विद्यार्थ्यांची सेवा, या सगळ्या सेवांसाठी त्यांनी भरपूर कार्य केलेलं आहे. पालघरमध्ये, रत्नागिरी, ठाणे, ठाणे तर हे आपल्या संस्कृतीचं माहेरघर, पण इथंही असा काही वंचित समाज आहे की त्यांच्या सुधारणेसाठी त्यांनी बरेच कार्यक्रम आयोजले आहेत. जसं मुलांसाठी सुद्धा करिअर गायडन्स, म्हणजे आजच्या या तरुण पिढीला त्यांना मोफत काउन्सिलिंग, मोफत करिअर गायडन्स आणि परत नोकऱ्यांची व्यवस्था, या सगळ्याच कामासाठी एखादा असा जेव्हा समाजात माणूस उभा राहतो तेव्हा त्याच्या मागे समाज उभा राहतो, कारण ते आपल्याच प्रगतीसाठी इथं आहेत आणि आपण सगळ्यांनी त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. म्हणजे रुग्णसेवा सेवा म्हटलं तर कितीतरी हॉस्पिटल्स त्यांनी तयार केले आहेत ज्यात गोरगरिबांसाठी मोफत त्यांची चिकित्सा होते, तिथे ऑपरेशन्स होतात, डोळ्यांचे ऑपरेशन्स, दंतचिकित्सा, सोनोग्राफी, एक्सरे अशा महागड्या सोयी त्यांनी मोफत उपलब्ध करून दिलेल्या आहेत गरिबांसाठी. आणि शिक्षणामध्ये सुद्धा ज्या गोरगरिबांना उच्च शिक्षण लाभत नाही अशा सी बी एस ई बोर्डाच्या इंग्लिश माध्यमाच्या शिक्षण संस्था त्यांनी उभारल्या आहेत गोरगरिबांसाठी. कारण एखादा लहान मूल जेव्हा शिक्षणासाठी आसुसलेलं असतं तेव्हा केवळ पैशांची कमी आहे म्हणून त्यांना शिक्षण लाभू नये ह्या भावनेतून त्यांना बाहेर काढण्यासाठी त्यांनी त्या शिक्षण संस्था उभारल्या आहेत. आणि महिलांसाठी तर गोरगरीब महिला त्यांना सक्षम करण्यासाठी त्यांनी शिलाई मशीन किंवा त्यांच्यासाठी सुद्धा काही काही कोर्सेस आयोजले आहेत, जसं ब्युटिशियनचे कोर्स असोत किंवा टेलरिंग असोत, शिवण शिवणाचे मशीन्स त्यांनी डोनेट केलेले आहेत. म्हणजे त्यांचं कार्य मी आता मी बोलत राहिले तर कदाचित पूर्ण दिवस जाईल, असे हे त्यांचे कार्य आहे. मला वाटतं की त्यांना अ, सगळ्यांनीच आपण पाठिंबा दिला पाहिजे. त्यांच्या कर्तृत्वाला मी सलाम करते साहेब. आणि मला इथं तुम्ही बोलवलं दिवाळी साजरा करण्यासाठी. मला वाटतं की ठाणेकरांबरोबरची आजची ही माझी दिवाळी खूप खूप अ, अविस्मरणीय राहील. आणि दिवाळी पहाट ही बऱ्याच वर्षांनंतर मी आज साजरा करत आहे आपल्या ठाणेकरांबरोबर. तुम्ही माझा परिवार आहात, मी तुमची आहे. जसं आतापर्यंत मी कायम तुमचं कर्म तुमची करमणूक करत आले आहे, तशीच कायम करत राहणार आहे. आणि एखादे जर अ, जेजुरीला जाऊ यावर कोणी आपलं ऑर्केस्ट्रा आहे का? ऑर्केस्ट्रा नाही आहे? आहे? त्यांनी एखादा जर थीम वाजवली तर आपण थोडंसं नाचूया त्याच्यावरती, अशी माझी इच्छा आहे. जर अ, वाजवली तर लावताय जेजुरीला जाऊ?